किल्ले सगळे आमच्या भागात आहेत आणि मावळे सगळे तुमच्या भागात आहेत. त्यामुळे मराठवाड्यात आलं की जिवंत माणसात आल्याची जाणीव होते. देश स्वतंत्र झाला तरी मराठवाडा स्वतंत्र झाला नव्हता. देशाला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं आणि मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळायला 1948 साल उजडावं लागलं. भोगलेलं, सोसलेलं हे सारं उरात साठवलेलं आणि सातत्यानं संघर्ष करत राहणारं मन मराठवाड्याला लाभलंय. संघर्ष हा त्यांच्या जीवनाचा सगळ्यात मोठा भाग आहे. त्यामुळे या संघर्षातनं उभा राहिलेली माणसं ज्यावेळी अशी समोर येतात त्यावेळी त्यांच्या यशाला जाणीवपूर्वक सलाम करावा लागतो. आभाळातल्या बापानं विजांना पाठवून तेजरावांचे दोन्ही हातच काढून घेतले, पण या तेजरावांनी सुद्धा त्या आभाळाच्या बापाला सांगितलं, कुणी सांगितलं तुला हात नाहीत म्हणून कष्ट करता येत नाही. उरात जिद्द असली की पुष्कळ झालं, उरात इच्छाशक्ती झाली की बलाढ्य झालं, अंगात रग असली आणि उरात जिगर असली की भलं भलच झालं. या माणसाच्या नावातच तेज आहे. साक्षात विजेचं तेज सुद्धा तेजरावांचं तेज काढून घेऊ शकलं नाही, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आणि मग हात नसलेला तेजराव जर काळ्या मातीतनं हिरवं सोनं उगवत असेल तर धडधाकट असलेली तुमच्यासारखी पोरं पांढऱ्या कागदावर मार्कांचं सोनं का नाही पिकवणार, हा साधा सोपा विषय आहे. त्यामुळे कष्टाच्या बाबतीमध्ये मराठवाडा जेवढा पुढं आहे तेवढा बुद्धीच्या बाबतीमध्ये मराठवाडा अग्रेसरच आहे, याची जाणीव या सोहळ्याच्या निमित्तानं निश्चितपणे झाली. खरं तर मी ज्यावेळी या विजेत्यांचं मनोगत ऐकत होतो त्यावेळी जाणवलं की बऱ्याचदा अशा सोहळ्यामध्ये यशाचंही ओझं होतं, कष्टाच्या आठवणींचं मोहळ मग ताजं होतं. सांगायचं बोलायचं बरंच असतं, दाखवायचंही काही खूप असतं. पाठीशी कुणातरी शाबासकीची थाप घेऊन उभा असतं, त्याच्याकडं बघत मन एवढंच सांगतं, खरं तर सारं यश तुझंच आहे रिलायबल, चुकून तुमच्याऐवजी विजेत्यांमध्ये नाव फक्त माझं होतं. खर तर मराठवाड्यासारख्या भागामध्ये जिथं नेहमीचं शिक्षण मिळणं कठीण आहे, जास्तीत जास्त आम्ही रोजच्या पाट्या टाकत पुढे जावं, वर्गाची एक एक पायरी चढत वर जावं, जमलं तर B.Ed D.Ed करावं, अगदीच कुणी पालक सुशिक्षित भेसला तर मेडिकल इंजिनिअरिंगला जावं, नाहीतर कुठंतरी खरडेगाशी करत राहावं, अशी मानसिकता असणाऱ्या या भागामध्ये या मातीतल्या पोरांनी खरं तर आता नागरी सेवेमध्ये गेलं पाहिजे, स्पर्धा परीक्षांमध्ये पुढे झालं पाहिजे, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, मामलेदार, प्रांताधिकारी, पोलीस बनलं पाहिजे आणि या भागातल्या प्रश्नांची स्वतःला असलेली जाण, त्याची उत्तरं शोधायला त्यांनी आता स्वतः पुढे झालं पाहिजे. हा एक वेगळा नवा आशावाद घेऊन धनंजय आकाते सारखा झपाटलेला माणूस या मराठवाड्यातल्या पोरांना अधिकारी बनवायला निघाला. ही गोष्टच फार महत्वाची आहे. खर तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सातत्यानं मराठवाडा मागं राहिला असं सांगितलं जातं, मराठवाड्याचा अनुशेष पुरा केला पाहिजे असं बोललं जातं. धनंजय आकाते, आपण सगळ्यात मोठं काम करत आहात. आपल्या या स्पर्धा परीक्षा केंद्रातनं निर्माण झालेले अधिकारी मराठवाड्याचा मागासलेपणाचा शिक्का पुसून टाकतील आणि मराठवाड्याचा अनुशेष विकासाचा पूर्ण करतील, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खर तर मी कायम सांगत असतो, एसी रूम मध्ये बसून आणि बिस्लरीतलं पाणी पिऊन दुष्काळावर उपाययोजना कधी करता येत नाही, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. चटके खावे लागतात, फटके सोसावे लागतात, निरीक्षण करावं लागतं, जाणीवा जागृत करून घ्याव्या लागतात, हे सगळं दुखरं भोगावं लागतं, तेव्हा कळतं की नेमकं कुठं सलतंय, कुठं दुखतंय आणि याच्यावर उपाय काय करायला हवा, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे काळ्या मातीतली पोरं ज्यावेळी काळ्या मातीच्या उद्धारासाठी पुढं होतील त्यावेळी काळ्या मातीतलं सोनं आणि सोनं पिकवणारा बळीराजा खऱ्या अर्थानं सुखी होईल आणि या मराठवाड्यात येणाऱ्या काळामध्ये एकाही शेतकऱ्याची आत्महत्या घडणार नाही, ही सगळ्यात मोठी वेगळी सुखाची नांदी इथं निर्माण होईल. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपण त्या दृष्टीनं प्रयत्न करावे. खरं तर आजचा सोहळा वेगळ्या दृष्टीचा. आज जे यशस्वी झाले त्यांचा गुणगौरव, त्यांचा सत्कार इथं झाला, पण त्याच्याही पलीकडे मला ही गोष्ट महत्वाची वाटली. ही गोष्ट महत्वाचीच आहे, खूप महत्वाची आहे. मी नेहमी सांगतो, खरं तर ज्या मावळ खोऱ्यामध्ये स्वराज्य उभा राहिलं. ते स्वराज्य उभा करणारे छत्रपती शिवाजी महाराज. पण शिवाजी महाराजांची आई जिजाऊ त्या विदर्भातल्या आणि शिवाजी महाराजांचे पिताजी शहाजीराजे ते मराठवाड्यातले. म्हणजे विदर्भातली लेक येते आणि या मराठवाड्यातला पुत्र उभा राहतो आणि त्यांच्या जाणीवेतनं स्वराज्य उभा करणारा राजा शिवछत्रपती माझ्या महाराष्ट्रावर लोककल्याणकारी छत्र उभा करतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खर तर शहाजी राजांसारखा पिता जर शिवरायांना लाभला नसता तर काय झालं असतं, हा सगळ्यात मोठा चिंतेचा विषय आहे. स्वराज्य संस्थापक म्हणून शहाजी राजांचा उल्लेख होतो, याचाच अर्थ या स्वराज्य संस्थापकामध्ये मराठवाड्याचंच नाव घ्यावं लागतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे ज्यांनी स्वराज्याची संकल्पना मांडली अशी माणसं आपण आहात, हा सगळ्यात त्याच्या पाठीमागचा भूमिका आहे. पण हे स्वराज्य उभा राहिलं कसं, कसं निर्माण झालं हे? खर तर शहाजी राजांच्या सांगण्यावरनं मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. उद्ध्वस्त होत झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, राया रावणा गडवाचा नांग फुलत सगळ्या पुण्यावरनं सगळी भूमी उजाड करून टाकलेली, याच भूमीत एक पहार रोवलेली, तुटकेवान फुटकी कवडीतील अडकवलेली आणि सांगितलेलं इथल्या रयतेला इथं वस्ती करणं अशुभ, जो कोणी वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि माणसं त्या भयानं परगंदा झाली. सह्याद्रीच्या निबिड दऱ्या खोऱ्यात करत कडका परत जीव मुठीत घेऊन कशीबशी जगायला लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं एवढाच त्यांच्या आयुष्याचा अट्टाहास झाला. अशा पुण्यात आल्यात मासाहेब. राज्य करायचं आहे, जहागिरी चालवायची, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर, होतं कोणी इथं दगडा धोंड्यांवर? अरे माणसं होती कुठं? माणसं दूर दऱ्याखोऱ्यात परागंदा. मासाहेबांनी त्या परागंदा लोकांना घातली साथ, या या परत या गावात. आणि रयतेने विचारलं कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या जिजाऊ, तुमच्या शिवबाराजांच्या भरोशावर या राजे समर्थ आहेत. पण त्याच वेळी रयतेने बोट दाखवलं, मातीच्या उरात रोल्या गेल्या पहारीकडं आणि विचारलं कसं यावं, कसं यावं इथं, इथं आलो तर आमचा निर्वंश होईल. आणि त्या सरशी मासाहेब झाल्या पुढं मातीच्या उरातली ती पार उचकटली, दूर भिरकावून दिली, अंधश्रद्धेचं जोखड झुगारलं आणि कडाडल्या मासाहेब, मी राहीन इथं, उद्या माझा झाला निर्वंश तरी. आणि आपल्या एकुलत्या एक शिवबाला सोबत घेऊन मासाहेब पुण्यात राहायला लागल्या. बघता बघता रयतेला विश्वास आला, अरे मासाहेब राहता इथं, आपण का नाही? रयत परतू लागली, घर गजबजू लागली, गावं कुजबुजू लागली. पण रयते पुढे पुन्हा एकदा प्रश्न पडला, गावात राहिलो घरात राहिलो, पण खावं काय प्यावं काय, शेती करावी तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडं? आणि मग त्यावेळी महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था उभा राहिली. या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या स्वराज्य नावाच्या संस्थेतून इथल्या शेतकऱ्यांना बिब्यानं दिली, खतं दिली, बैला जोड्या दिल्या. बघता बघता शेतकरी रानात गेला, पेरणी झाली, मोत्यासारख्या दाण्याची कणसं लगडू लागली, शेतकरी आनंदित झाला, कष्टाला फळ आलं. पण त्याचा काळजात कल्लोळ उडाला. आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यातली रानगव्यासारखी जनावरं उभ्या पिकात हैदोस घालायची, सगळं पीक पायाखाली तुडवायची, उभं रान नेस्तनाबूत करायची. डोळ्यात देखत उभा पीक वाया जाताना दिसू लागलं. शेतकरी हवालदिल झाला, धावत धावत मासाहेबांकडे गेला, सांगता झाला, मासाहेब पेरणी तर झाली, पिकं तर आली, मोत्यासारख्या दाण्याची कणसाई लगडली, पण मासाब जनावर उच्छाद मांडत्यात, उभ्या पिकात दोष घालत्यात, सगळं पीक नाशिवत्यात, काहीतरी करा मासाब. मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगेल, पिकं जगली पाहिजेत. दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतनं एक विलक्षण युक्ती बाहेर पडली आणि मासाहेबांनी आसपासच्या गावागावात दौंडी दिली. जो कुणी पिकात उच्छाद मांडणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. आणि गावागावातनं तरणीबाण जिगरबाज पोरं बाहेर पडली. रातोरात पिकाभोवती पहारा करायला लागली. एखादा जनावर खुसफसताना दिसलं की त्याच्या चपळाने झेप मारायला लागली, त्याच्या मुसक्या आवळायला लागली, शेपटी तोडायला लागली आणि दाखवायला मासाहेबांकडे घेऊन यायला लागली. सोन्याचं कड मिळवायला लागली. एकाच दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एक, जनावरापासून पिकाचं संरक्षण झालं आणि दोन, स्वराज्यासाठी आवश्यक असणारी जिगरबाज मावळ्यांची मांदियाळी आपोआप गोळा झाली. एके दिवशी रात्री 1:30-2चा प्रहर होता. लाल महाल संत शांत निद्रिस्त झालेला. अचानक बाहेर पाच सहा पोरांचा गलका ऐकू आला. तसा पहारेकरी धावत धावत पुढे झाला. पाच सहा तरणीबाण पोरं, एका पोराच्या खांद्यावर भलमोठं रानगाव्याचं धूड. पहारेकऱ्यानं विचारलं, काय र? तसं एक तरणबाण पोरग म्हणालं, मासाहेबासनी भेटायचं आहे. का र? मासाहेबांनी दौंडी दिली नव, जो कोणी जनावराची शिकार करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. ही काय जनावर घेऊनच आलोय नव? तसा पहारेकरी म्हणणार, पर सकाळी की मासाहेब झोपल्यात आत्ता. नाही नाही, मासाहेबासनी भेटल्या बेगार जाणार नाही. अरे येडा का खोडाल्या का? रातचं 1:30 वाजल्यात, सकाळी की मासाहेब झोपल्यात आत्ता. नाही नाही, मासाहेबासनी भेटल्या बेगार जाणार नाही. पोरं ऐकायला तयार नाहीत. तोपर्यंत बाहेरचा तो गोंधळ ऐकून मासाहेब स्वतः जातीनं येत्या झाल्या. काय गडबड रे? तसं एक तरणबाण पोरग सरदिशी पुढं झालं. मासाब मासाब मासाब, तुम्ही दौंडी दिली नव, जो कोणी जनावराची शिकार कराल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. हे काय जनावर घेऊन चालू आहे नव? मासाहेबांनी एकदा त्या पोराकडं, एकदा त्या जनावराकडं बघितलं आणि मासाहेब त्याला म्हणाल्या, अरे पण आम्ही दौंडीत असंही सांगितलेलं की अख्खं जनावर दाखवायला आणायची गरज नाही, नुसती शेपटी दाखवायला आणली तरी चालेल, की अख्खं जनावर कशाला घेऊन आला? तशी त्या पोरानं मान खाली घातली आणि ते पोर मासाहेबांना म्हणालं, मासाहेब ध्येनातच नाही राहिलं बघा. आणि काय रे, सकाळी आला असता तर आम्ही काय तुला सोन्याचं कड दिलं नसतं? एवढा जसं ऐकलं तसं त्या पोराच्या दोन्ही डोळ्यातनं खळखळ पाणी उघडायला लागलं. त्याला हुंदका फुटला. नालेला हुंदका दाबत तो पोर मासाहेबांना म्हणाला, मासाब सोन्याचं कड मिळावं म्हणून नाही आलो मासाब, मासाब तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडावी म्हणून आलो मासाब. मासाब तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर पडली ना की दहा हत्तीचं बळ येतं. त्या जनावराची शिकार केली आणि वाटलं कवा एकदा तुमच्या जवळ येतो आणि कवा एकदा तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर घेतो. सोन्याचं कडं नको मासाब, तुमच्या कौतुकाची थाप फक्त माया पाठीवर पडू द्या. मासाहेब पुढं झाल्या, त्या पोराचे डोळे पुसले, त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणाल, ताना, तानाजी मालुसरा, उमराट गावचा जी.
आणि त्या दिवसापासून तान्हा जो मासाहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचा राहिला. एक कौतुकाची थाप माझ्या तानाजीला घडवणारी ठरली. खर तर ज्या समाजामध्ये पाठीवर कौतुकाची थाप टाकणारी माणसं असतात त्या समाजामध्ये नररत्न उगवतात, आणि ज्या समाजामध्ये पाठीवर कौतुकाची थाप टाकणारी माणसं नसतात तिथं नररत्न कधीही उगवत नसतात. हा सगळ्यात मोठा अध्याय आहे. स्वराज्य हे तलवारीच्या पात्यावर नाही, स्वराज्य हे कौतुकाच्या थापेवर उभा राहिलंय. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची. खर तर तानाजी उभा करायचा तर त्याच्या हातात तलवारीपेक्षा त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणं ही सगळ्यात महत्वाची गरज असते. आकाते सर, आपण पोरांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकता आहात आणि उद्याच्या काळातले तानाजी बाजी मुरार बाजी उभा करता आहात, जे उद्या या जातीसाठी या देशासाठी झटणार आहेत. त्यामुळे मला सगळ्यात महत्वाचा वाटला आपला आजचा सोहळा की जिथं आपण या विजेत्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली, बस हा सगळ्यात मोठा सन्मान असतो. खरं तर काही ठराविक संख्येतल्या लोकांनी इथं येऊन सन्मान स्वीकारला, त्याच्या कितीतरी पटीनं लोक समोर बसलीत, पण यांचा होणारा सत्कार त्या प्रत्येकाच्या मनात प्रेरणा निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. उद्याच्या पुढच्या वर्षाच्या सोहळ्यामध्ये या मंचावर आपल्यालाही आलं पाहिजे, आपणही गेलं पाहिजे, ही भावना निश्चितपणे इथल्या प्रत्येकाच्या उरात निर्माण होईल, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे गौरवाचा नव्हे, हा प्रेरणेचा सोहळा आहे असं निश्चितपणे या निमित्तानं आपल्याला म्हणतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण करत आहात, हे सगळ्यात महत्वाचं आहे. खरं तर क्षमता प्रत्येकामध्ये असते, सामर्थ्य प्रत्येकामध्ये असतं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. पण ते आहे हे सांगणारं कुणीतरी असावं लागतं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ते काम आपण करत आहात, यांच्यातलं चांगलं चांगलं जे आहे ते बाहेर काढत आहात, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खरं तर एखादी गोष्टाची सुरुवात झाली की ती गोष्ट सिद्धीस जातेच, आणि सिद्धीस गोष्ट ती जाते ज्या गोष्टीची सुरुवात होते. परवा परवा वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती, गेल्या 25 वर्षात ज्याच्या हातून एकही अपघात झाला नाही अशा ड्रायव्हरनी मुलाखतीला यावं. मुलाखती चालू झाल्या, पहिल्या ड्रायव्हरला विचारलं, काय हो गेल्या 25 वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? म्हटलं अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त गाडी एकदा ब्रेक फेल झाली म्हणून दरीत कोसळलो, पण बाकी कुठे टच नाही. त्याला म्हटले चला बाजूला. दुसऱ्याला विचारलं, गेल्या 25 वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? म्हटलं विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त एक जण पुढनं येऊन माझ्या अंगावर आदळला तेवढंच काय ते, पण बाकी कुठं धक्का नाही. त्यालाही म्हटले चला बाजूला. तिसऱ्याला विचारलं, गेल्या 25